बाही बाहीची उंची बाहीची उंची किती आहे?
बाई. हां.
सव्वा अकरा इंच आहे.
अकरा.
हे बघ, हे तू इकडं वर आलं ना, हा मग इथं राहिला.
तर एक इंच म्हणजे सव्वा बारा इंच ही पूर्ण उंची झाली.
मग हे असं.
सव्वा बारा इंच. मग सव्वा बारा इंचावरती उंची टाकायची.
हां.
इथं एक मार्किंग टाकायची. आता बघा, उं आपण पूर्ण उंची इकडं नेहमी बंद बाजूकडून घ्यायची. ही ओपन बाजू आहे, इकडे नाही घ्यायची, नाही तर बाहीचे दोन भाग होतील.
हं. हं. हो.
त्यामुळं नेहमी बंद बाजूकडे बाहीची पूर्ण उंची टाकायची.
असं असा पाहिजे.
त्यानंतर पूर्ण उंचीवरती अशी लाईन आखून घ्यायची.
हं.
आता ही झाली बाहीची उंची.
इथं इथून तुम्ही आता कसा टाकला ना त्याच्या अपोजिटने
इथून.
बाहीची उंची सव्वा अकरा इंच,
तुम्ही आता इथनंच चालू केला वाटतं.
अकरा इंच प्लस एक इंच बरोबर सव्वा बारा इंच.
हं.
ही पूर्ण उंची घेतली आपण. हा, ही ही जी आहे ती पूर्ण उंची.
हा, तिथूनच टाकायचं.
आता रुंदी, आता बाहीची रुंदी किती घ्यायची? तर जेवढी तुमची तयार छाती घडी तेवढी तुमची बाहीची रुंदी आली पाहिजे.
अच्छा.
आता इथे तयार घडी किती आहे तुमची? छाती घडी किती आहे तयार? साडे
साडे
साडे दहा प्लस
दहा.
दहा
हां,
दोन.
इंच एक्स्ट्रा.
तर प्लसचं नाही घ्यायचं, तयार घ्यायची फक्त.
अच्छा.
तर साडे दहा इंच.
साडे दहा.
मग साडे दहा इंचावरती मार्किंग करायची आणि इथं असा चौकोन आखून घ्यायचा. म्हणजे अशी ही उंची झाली आणि ही बाहीची रुंदी झाली. ही
त्याच्यावर असते का मॅडम छाती?
हो, बाहीची रुंदी ही छातीच्या घडीवर असते.
अच्छा. अच्छा.
छाती छाती घडी एवढी घेणे. तर इथं आता साडे दहाची छाती घडी आहे, तर तेवढीच आपली बाही घडी. आलं लक्षात?
हं.
आता इथे आपल्याला कॅप हाईट टाकायची. कॅप हाईट ही आपण साडेतीन इंच घ्यायची. कॅप हाईटवरती अशी आडवी लाईन आखायची. आडवी लाईन आखल्यानंतर दोन इंचानी आतमध्ये यायचं. हे बघा, असं दोन इंचानी आतमध्ये आलो आणि ही जी राहिलेली जी आहे त्याचा आपल्याला मध्य करायचा. आणि इथं वरती कॅप हाईटचे आपल्याला तीन भाग काढायचे. आता हे साडेतीन इंच आहे.
हं.
साडेतीन इंचाचे तीन भाग करायचे. तर साडेतीन इंचाचे तीन भाग कसे करायचे? तर बघा, एक इंच आणि एक लाईनवर एक मार्किंग करायची, दोन इंच आणि दोन लाईनवर एक मार्किंग करायची. असं केल्याने साडेतीन इंचाचे सेम भाग पडतात.
हं.
आणि बाहीला व्यवस्थित आकार येण्यासाठी बघा, आता इथं दीडवर एक मार्किंग करायची आणि पाऊण इंचावरती एक मार्किंग करायची. हे दीडवरती आणि हे पाऊण इंच.
आता पहिला आकार देताना काय करायचा, हा दीड इंचाचा पॉईंट, हा पॉईंट आणि हा पॉईंट जुळवून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने. आता दुसरा आतील आकार देण्यासाठी काय करायचं, आता हे जे अंतर आहे ना त्याचा परत मध्य करायचा आणि हे पाऊण इंचाचं अंतर, पाऊण इंचाचं अंतर, हे अंतर आणि हे अंतर, हे हा पॉईंट जुळवून घ्यायचा. हे बघा हा झाला बाहीचा पुढील मुंडा, पुढील मुंडा
काय झालं?
आणि हा झाला बाहीचा मागचा मुंडा,
सांगितलं तर
त्या दिवशी म्हणाले होते ना, हे साध्या सुईमध्ये आणि वर नाही करा, ते कसं करा.
बाहीचा मागचा मुंडा.
बारीक मणी ते साध्या सुईमध्ये जात नाही.
हम्म.
बारीक नाही.
इथं दोन इंच घेतलं, इथं साडेतीन इंच घेतलं, कॅप हाईट,
हे मणी आहे ना, साध्या
हे कसं करायचं?
ही कॅप हाईट झाली.
असल्या मण्या
आणि बाहीची
आता दंडघेर, दंडघेर किती आहे, सहा इंच,
ते
આ સાદી સુઈથી ન થાય, સાદી સુઈથી લાઈન
सहा इंच प्लस दोन इंच शिलाई मार्जिन.
मध्ये मध्ये ગેપ
आता हे
दंडघेर म्हणजेच बाहीची फिटिंग का मॅडम?
हां बाहीची फिटिंग आणि दंडघेर एकच. आता हे झालं आपलं तयार माप. हां हे बघा हे असं तयार माप झालं हे,
ફોટો
आणि हे झाले आपली शिलाई मार्जिन.
ટિકલી અને મોતી છે ઈ પૂછવાનું છે
ઈ આનાથી
दंडघेर सहा सहा इंच प्लस दोन इंच शिलाई मार्जिन,
મોતીની જગ્યાએ ટિકલી લેવાની.
ટિકલી લઈ છે આ બધું વધારાનું
हे दोन इंच म्हणजे म्हणजे ही तुमची तयार स्लीव्ह झाली. आणि हे थोडं शिलाई मार्जिन म्हणजे इथं टिपा येणार तुमच्या फिटिंगच्या.
આ તો હાલે, આમ તો
आता बघा इथं जसं आखलेलं आहे तसं आपण कट करून घेऊया.
આમ તો પછી ચાલુ કરી.
आधी बघा आपण हा बाहीचा बाहेरचा मुंडा कट केला, त्यानंतर बाहीला असा मध्यावरती नॉचेस द्यायचा, त्यानंतर बाही अशी ओपन करायची आणि मगच आतील आकार कट करायचा.
તો મારી
अशी ओपन हम्म.
કેટલી વાગે કેટલી વાગશે?
हम्म. अशा पद्धतीने इथं बाहीचं कटिंग झालं.